नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा. तुमचं माझ्या flavors of kolhapur या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चिकन बिर्याणी कशी बनवायची, तर अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीने. तर मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकलेले आहे आणि 1 ते 1.5 चमचा मी येथे लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर मी येथे 1 चमचा आले लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे. त्यानंतर मी येथे लकीचा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आता आपल्याला 2 चमचे याच्यामध्ये लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मी येथे बारीक चिरलेला पुदिना तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये. आता आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि 1 वाटी आपल्याला दही घालायचं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला चिकनला व्यवस्थित असे लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मसाले चिकनला लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी येथे बारीक उभ्या चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये फ्राय केलेला कांदा टाकायचा आहे. तर मी इथे कांदा फ्राय करून घेतलेला आहे आणि आता मॅरिनेट केलेल्या चिकनमध्ये टाकलेला आहे. आता परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपली इथे चिकन मॅरिनेशनची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. तर हे आपण अर्धा तास किंवा 1 तास मॅरिनेशनसाठी ठेवू शकतो. तर आता मी येथे तांदूळ आपला शिजवून घेणार आहे. तर मी इथे दावत बासमतीचा तांदूळ घेतलेला आहे अर्धा किलो. इथं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, तसंच मी अर्धा किलो तांदूळसुद्धा घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यातले पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आता मी एका भांड्यात 1 ते 1.5 लिटर पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला आता पाव चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे. तमालपत्र टाकायचं आहे, दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे, 2 मी हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत, त्यानंतर 4 काळी मिरी घेतलेले आहेत आणि दगडफूल घेतलेले आहेत. त्यानंतर मी 2 लिंबाचे स्लाइस करून टाकलेले आहेत आणि 1 चमचा तेल टाकलेलं आहे. आता हे सर्व खडे मसाले टाकून झाल्यानंतर आपल्या पाण्याला उकळी फुटल्यानंतर आपल्याला हे तांदूळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, जे आपण स्वच्छ धुवून नितळून घेतलेले होते ते.
आता आपल्याला हा तांदूळ 75% शिजवून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा नाही. तर तुम्ही बघू शकता की इथे आपला तांदूळ असा एका तांदळाचे 2 भाग होऊपर्यंत आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅस बंद करून हा तांदूळ एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यातली वाफ निघून जाईल आणि त्याच्यामध्ये असलेलं पाणी निथळून जाईल. तसेच आपण इथे घातलेले खडे मसाले आहेत ते सुद्धा तुम्ही इथे काढले तर चालतील. तांदूळ आपला पूर्णपणे नितळून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुट्टा आणि मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता मी येथे एक पॅन गरम केलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये स्लाइस केलेला कांदा टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला लालसर मऊ होऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी येथे 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकलेले आहेत. टोमॅटोलाही व्यवस्थित आपल्याला पाणी सुटेपर्यंत म्हणजे टोमॅटो पूर्णपणे शिजेपर्यंत म्हणजे पूर्णपणे मऊ होईपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की टोमॅटो आपला पूर्णपणे इथे मऊ झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता की चिकनला आपल्या व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे आणि मी अर्धी वाटी जे आपण तांदळातून जे काढलेलं पाणी होतं ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला चिकन 50% इथं शिजवून घ्यायचं आहे. 50 ते 80% शिजवून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर मी येथे आता चिकन आणि भाताचे लेयर्स लावणार आहे. त्यासाठी मी येथे 1 चमचा तूप घेतलेलं आहे आणि 1 क्यूब मी येथे बटर घेतलेलं आहे. आता तूप आणि बटर व्यवस्थित असं मेल्ट झाले की आपल्याला त्याच्यामध्ये चिकन आणि चिकनची जी ग्रेव्ही आहे ती खाली टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर मी त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि तळलेला कांदा टाकलेला आहे. आता आपल्याला भाताचा लेअर लावून घ्यायचा आहे. गॅस इथं आपल्याला एकदम लो ठेवायचा आहे. आता लेअर लावताना एक भाताचे लेअर झाल्यानंतर त्याच्यावर चिकन टाकायचं. चिकन झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, पुदिना टाकायचा आणि परत भाताचा लेअर लावून घ्यायचा. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लेअर लावून घेऊ शकता. जर तुमची चिकन बिर्याणी अर्धा किलो किंवा अर्धा किलोच्या जास्त असेल तर तुम्ही लेअर लावूनच ही बिर्याणी दम देऊन घ्या. नाहीतर तुमचं थोडंसं चिकन म्हणजे 250 ग्रॅम जर चिकन असेल तर तुम्ही फक्त एकदाच लेअर लावला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने मी लेअर लावून घेतलेला आहे. आता मी इथे लास्टचा लेअर लावून घेत आहे. त्यानंतर मी त्याच्यावर बारीक कट केलेला पुदिना, कोथिंबीर आणि फ्राय केलेला कांदा येथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मी येथे केशर दुधामध्ये घातलेलं होतं, ते दूध याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी येथे फूड कलर घेतला आहे, ग्रीन फूड कलर घेतलेला आहे. तो पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला असे जागी जागी टाकून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने मी ऑरेंज कलरसुद्धा येथे घेतलेला आहे. आता मी याच्यावर तूप सोडलेलं आहे. तुपाचे जे खडे आहेत ते मी याच्यावर टाकलेले आहेत. आता मी फॉईल पेपरने पूर्ण भांडे हे कवर करून घेणार आहे, जेणेकरून त्याची वाफ अजिबात बाहेर न जाता त्या वाफेवरच आपला पूर्णपणे भात आणि चिकन शिजून जाईल. जे आपण 75% भात आणि 80% चिकन जे शिजवले होते ते वाफेवर आपले पूर्णपणे इथे शिजून जाईल. तर इथे आपला भात आणि चिकन शिजलेलं आहे. जर तुमच्याकडे फॉईल पेपर नसेल तर तुम्ही कणिक लावून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही आणि 5 मिनिटांसाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. आता आपली येथे बिर्याणी तयार आहे, अगदी हॉटेलसारखी. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी? तर चला तर मग लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ बघत चला.